मळादेवी मंदिराच्या आजूबाजूच्या निसर्गरम्य वातावरण. मळादेवी मंदिराचा परिसर खरोखरच शांतता आणि प्रसन्नतेची अनुभूती देणारा आहे. निसर्गाच्या या सुंदर देणगीने हे ठिकाण आणखीनच मोहक बनले आहे. हिरवीगार झाडी आणि झुडपे. मंदिराभोवती असलेली दाट हिरवीगार झाडी आणि विविध प्रकारची झुडपे डोळ्यांना खूप आराम देतात. या वृक्षराजीमुळे वातावरण सुखद आणि थंडगार राहते, जणू काही निसर्गाच्या कुशीत विसावल्यासारखे वाटते. शांत आणि प्रसन्न शेती. आजूबाजूची विस्तीर्ण शेती मनाला शांती देते. छोटेसे धरण आणि पाण्याचे तलाव. परिसरात असलेले छोटेसे धरण, पाण्याचे तलाव या सौंदर्यात भर घालतात. शांत, निळेशार पाणी आणि त्यातील मंद प्रतिबिंबे दृश्याला एक जादुई स्पर्श देतात. पाण्याचा हा साठा या परिसरातील जीवसृष्टीला संजीवनी देतो. थोडक्यात, मळादेवी मंदिराच्या आजूबाजूचे हे वातावरण म्हणजे निसर्गाची एक सुंदर कलाकृती आहे. शांतता, सौंदर्य आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम इथे पाहायला मिळतो, ज्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येकाला अपूर्व शांती आणि आनंद मिळतो. पिकांनी डोलणारी शेतं पाहताना एक वेगळीच प्रसन्नता अनुभवता येते, जी शहराच्या धावपळीपासून खूप दूर घेऊन जाते. मंदिराच्या परिसरात दिसणारी रंगीबेरंगी फुले खरोखरच मनाला शांतता आणि आनंद देणारी असतात. ही फुले केवळ सुंदर नसतात, तर त्यांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वही खूप मोठे आहे. जे मंदिराचा मुख्य दरवाजा, मेन एंट्रन्स ओलांडून आत आल्यावर असलेला मोठा हॉल, जेथे भजन कीर्तन चालते, त्याला हिंदू मंदिराच्या स्थापत्यशास्त्रात सभामंडप म्हणतात. सभामंडप हा मंदिराच्या रचनेतील एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. हा हॉल नेहमी मुख्य दरवाजा, प्रवेशद्वार आणि देवतेचा गाभारा, गर्भगृहा यांच्यामध्ये असतो. भजन कीर्तन, धार्मिक प्रवचने, सामूहिक आरती आणि पूजा यासाठी भाविक येथे एकत्र येतात.